नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनहित मराठी चॅनल. आज आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी थेट तुमच्या सुरक्षेशी संबंधित आहे. बीड जिल्ह्यातल्या धारुर पोलिसांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय घेतला आहे. सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या गैरकृत्यांना आळा घालण्यासाठी आणि महिला व मुलींची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. धारुर पोलिसांनी एक जाहीर आवाहन जारी केले असून नागरिकांना अशा गैरकृत्यांची माहिती देण्याचे आवाहन केले आहे. पण नेमकी कोणती कृत्य कायद्याच्या कचाट्यात येणार आहेत? यामध्ये प्रामुख्याने खालील गोष्टींचा समावेश आहे. शाळा, कॉलेज आणि बस स्टँड परिसरात मुलींची छेड काढणारे टवाळखोर, रात्रीच्या वेळी रस्त्यावर गाड्यांवर केक ठेवून वाढदिवस साजरा करणारे आणि गोंधळ घालणारे, गाड्यांचे सायलेन्सर बदलून मोठा आवाज करून सार्वजनिक शांतता भंग करणारे, मोठ्या आवाजात गाणी वाजवत वाहन चालवणारे रिक्षाचालक आणि सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन करणारे. जर तुम्हाला अशा प्रकारची कोणतीही घटना आढळल्यास त्या व्यक्तीच्या गाडी किंवा ऑटोच्या नंबर प्लेटचा फोटो काढून तो थेट पोलिसांच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा. हे नंबर आहेत नऊ दोन दोन पाच शून्य नऊ दोन आठ तीन पाच आणि नऊ नऊ सात शून्य चार तीन शून्य तीन एक दोन. पोलिसांनी नागरिकांना खात्री दिली आहे की माहिती देणाऱ्याचे नाव आणि नंबर पूर्णपणे गोपनीय ठेवले जाईल. त्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे ही माहिती पोलिसांना देऊ शकता आणि कायद्याला मदत करू शकता. तुमच्या एका फोटोमुळे परिसरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मदत होईल. जनहित मराठी चॅनलच्या वतीने आम्ही धारुर पोलिसांच्या या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे स्वागत करतो. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा जनहित मराठी चॅनल. धन्यवाद.